M I D C Waluj परिसरातील संतोष लड्डा यांच्या घरावर सहा दरोडेखोरांनी दरोडा टाकून कोट्यावधीची सोन्या चांदीच्या दागिन्यांची लूट केली होती. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने पाच आरोपीच्या मुसक्या आवळल्या होत्या. त्यातील मुख्य आरोपी अमोल खोतकर हा फरार होता. फरार आरोपी हा M I D C Waluj परिसरातील साजापूर परिसरातील एका आरोपीला हॉटेलमध्ये भेटण्यास येणार असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना सूत्रांकडून मिळाल्यानं रात्री अकरा सव्वा अकराच्या दरम्यान पोलिसांनी hotel Sai garden lodging and बोर्डिंगच्या ठिकाणी सापळा रचून आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला असता थेट आरोपींनी गाडी पोलिसांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. तसेच आरोपींनी गोळीबार करत एका पोलीस कर्मचाऱ्यालाही जखमी केले. त्यास प्रत्युत्तर म्हणून आत्मसंरक्षणार्थ पोलिसांनी आरोपीवर गोळीबार करत एन्काउंटर केला.
दिनांक पंधराला छत्रपती संभाजीनगरमध्ये M I D C Waluj police स्टेशनमध्ये एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये श्री संतोष लड्डा यांच्या बंगल्यावरती रात्रीच्या सुमारास दोन ते चारच्या दरम्यान सहा आरोपींनी येऊन त्यांच्या वॉचमनला बांधून वेपनचा धाक दाखवून त्यांच्या घरातून, कारण की त्यावेळी ते परदेशी बाहेर गेलेले होते, त्याच्या त्यांच्या घरातून जवळपास साडेपाच किलो सोनं, त्याचबरोबर बत्तीस किलो चांदी आणि सत्तर हजार रुपयाचा ऐवज हा दरोडा घालून पळून नेलेले होते. या अनुषंगाने क्राईम ब्रँचकडून त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन, आयुक्तालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या विविध दहा टीम तयार करण्यात आलेल्या होत्या आणि जे काही इन्फॉर्मेशन होती या गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये, तसेच काही टेक्निकल अनालिसिस आहे, त्याचबरोबर जे C C T V footage आहे, जवळपास साडेतीनशेच्या वर C C T V footage Chhatrapati Sambhajinagar, त्याचबरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये आम्ही तपासलेलं होतं आणि अनुषंगाने सहा आरोपी जे आहे त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले होते. त्याच्यापैकी पाच आरोपी हे काल क्राईम ब्रांचने आणि त्यांच्या टीमने हे पकडलेले होते. सहावा जो आरोपी आहे जो काल छत्रपती संभाजीनगरमध्ये अमोल खोतकर हा Sai garden Sajapur M I D C या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राईम ब्रांचच्या टीमला मिळालेली होती. आमची काही टीम बीडला होत्या, काही जालनाला होत्या, इतर ठिकाणी पण होतात. त्याचबरोबर ही एक टीम जी होती त्याला माहिती मिळाल्यानंतर आमचे रवी दत्तात्रय गच्चे ए पी I, त्याचबरोबर त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले होते. आरोपींनी त्या ठिकाणी आल्यानंतर गाडीला आमचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे सरेंडर झाले नाही, परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी घातलेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता. आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरादाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, अमोल खोतकर हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. त्याच्याबरोबर त्याची गर्लफ्रेंड पण होती, आफिचा उर्फ खुशी नावाची, ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती. आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ॲडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने हा पोलीस आज आरोपींना कोर्टापुढे प्रोड्यूस करून पी सी आर घेऊन गुन्ह्यात गेलेला मा माल जो आहे तो रिकव्हर करणार आहे.
याचा गुन्ह्यातला काय सहभाग? जो मयत आहे त्याचा गुन्ह्यातला काय?
मयत मयत हे सर्व आरोपी जे आहेत ह्यांच्या अनुषंगाने, कारण की ज्या काही त्यांनी रेकी त्या गुन्ह्याच्या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या, तपासात बऱ्याचशा बाबी समोर आलेल्या आहेत. सध्या त्या बाबतीत बोलणं योग्य नाही, परंतु हे सर्व आरोपी C C T V footage recce करण्याकरता वापरलेली वाहनं आणि त्याचबरोबर त्यांचं जे काही टेक्निकल अनालिसिस आहे त्या अनुषंगाने हे सर्व आरोपी हे निष्पन्न झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडून काही मुद्देमाल देखील रिकव्हर करण्यात आलेला आहे, जो फिर्यादींनी आयडेंटिफाय केलेला आहे. त्याच्यामध्ये
त्याच्याकडे मुद्देमाल होता
कुठला
हा जो गाडी त्याचा एन्काउंटर झाला.
गाडीत हा जो
हा त्या गा गाडीमध्ये आहे सध्या, गाडी सध्या सील केलेली आहे, कारण की आरोपींची माहिती वेगवेगळी आहे. तपासाच्या दरम्यान आता ज्या काही आज आता कस्टडी मिळाल्यानंतर जे काही माहिती येईल त्याच्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मुद्देमाल हा रिकव्हर होईल.
पूर्वीचे गुन्हे काय आहेत?
पोलीस कर्मचारी जखमी झाले सगळे.
पूर्वीचे
पूर्वीचे अमोल आपला अमोल खोतकरवर पूर्वीचे दहा गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये दरोड्याचे गुन्हे आहेत, त्याचबरोबर तीनशे सातचे देखील आहेत. गंगणेवरती देखील जवळपास अकरा गुन्हे आहेत, कारण की गंगणे हा मूळचा आंबे आंबेजोगाईचा आहे, त्याचे सगळे गुन्हे आंबेजोगाईचे आहेत, त्याच्यावरती मकोकाचे पण गुन्हे आहेत आणि दरोड्याचे देखील गुन्हे आहेत. तसेच योगेश हसबे ह्याच्यावरती देखील सात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत.
एन एन्काउंटर करावा अशी परिस्थिती उद्भवली होती का?
रिकव्हरी
का त्यांनी काय गोळीबार केला होता?
तो तो तपासाचा पुढचा भाग आहे, त्याच्याबद्दल सध्या काही बोलणार
तर पोलीस कर्मचारी जखमी झाले अंगावर.
हो, त्यांना जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार चालू आहेत.
रिकव्हरी पूर्ण झाली म्हणूयात आपण जे काही चोरी झालं.
नाही नाही तपास बघा, आरोपी आज आम्ही कोर्टापुढे प्रोड्यूस करणार आहोत. कोर्टापुढे प्रोड्यूस केल्यानंतर त्यांचा रिमांड घेण्यात येणार आहे आणि तपासांती सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढे.
News two twenty four bureau report, Sambhajinagar.